विठू माऊली हे अनेक आपल्या Maharashtra तील, भारतातील भक्तजनांचं, वारकऱ्यांचं श्रद्धास्थान आहे. हजारो भाविकांना आज पंढरपूर जाण्याची इच्छा असते, परंतु परिस्थिती अभावी किंवा आर्थिक अडचणींमुळे ते जाऊ शकत नाहीत. आणि तेच लक्षात घेता निलेशजी सांबरे साहेब, जिजाऊ शैक्षणिक सामाजिक संस्थेचे संस्थापक तसेच उपनेते शिवसेना, यांनी हे सगळं ओळखून आणि आज जवळपास तीनशे बस आणि पंधरा हजार भाविक आज पंढरपूरला घेऊन जात आहोत. पूर्ण कोकण पट्ट्यातून तिथे राहण्याची, जेवणाची, सर्व बसची मोफत सुविधा सांबरे साहेबांच्या माध्यमातून केलेली आहे. गेल्या वर्षी पंढरपूरला जवळपास तीन हजार भाविक घेऊन गेल्यानंतरच सांबरे साहेबांनी तिथेच एक स्वतःचा मानस व्यक्त केला होता की पुढच्या वर्षी विठुराया मला किमान तीस हजार भाविक तरी त्या पंढरपुरामध्ये घेऊन येण्याची शक्ती दे, आणि नक्कीच विठुरायाने त्यांना शक्ती दिली आणि आज पंधरा हजार भाविक आज पंढरीच्या दिशेने तीनशे बसच्या माध्यमातून जात आहेत.